सांगलीत महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार देण्याच्या मागणीसाठी वीज मंडळ कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने महावितरण कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आले. संघटनेच्या निवेदनात म्हटलं आहे की, कंत्राटी कामगारांना मिळत असलेल्या पगारात बेसिक व पूरक भत्ता दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मागील सर्व फरकासह 30% वेतनात वाढ करून द्यावा. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या 60 वर्षांपर्यंत कंत्राटदार शाश्वत रोजगारात सुरक्षा देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ द्यावा. रिक्त पदांवर व गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे. न्यायालयात दावा आणि ITI नाही म्हणून कामावरून कमी केलेल्या सर्व कामगारांना पुन्हा तातडीने कामावर घेण्यात यावे. भ्रष्ट कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. वीज कंत्राटी कामगारांना 15 लाखांची मदत तसेच अपघात विमा व कुटुंबास किमान ₹5 लाख रुपयांची मेडिक्लेम योजना सुरू करावी. कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या वारसाला नियमित कामगार म्हणून सामावून घेण्यात यावे. ITI अर्हता प्राप्त सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वर्ग 3 व 4 मध्ये सामावून घेण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनात वामन बुटले, निलेश खरात, नचिकेत मोरे, सतीश तायडे, विकी कावळे, सुरेश भगत, दीपक ओतारी, संजय पडोळे, वामन मराठे यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.
आज सांगली जिल्ह्यातील सर्व वीज कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आज आम्ही विश्रामबाग सर्कल ऑफिस येथे एकत्रित आलो आहोत. आमच्या जे काय मागण्या आहेत त्या संदर्भात आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत आणि हा आमचा चौथा टप्पा आहे आणि आमचा पुढील टप्पा पाचवा टप्पा आहे, तोही आम्ही याच पद्धतीने आणि याच ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आमचा जो पाचवा टप्पा असेल, शेवटचा टप्पा, त्यामध्ये आम्ही 5 मार्चला काम बंद आंदोलन करतोय आणि तेही बेमुदत. अशा या मागण्यासाठी आणि आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आम्हाला कंत्राटदार विरहित रोजगार ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि आम्हाला NMR muster जी महावितरणने अजूनही बंद केलेली नाही ती पुन्हा चालू करावी यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.